पहा, इयत्ता पहिलीचे माझे विद्यार्थी यांना काल प्रश्न चिन्ह ओळख ही झालेली आहे. आपल्याला सगळ्यांना प्रश्नचिन्ह कळालेलं आहे? छान. तर आपण प्रश्नचिन्ह देण्यासाठी एक प्रश्न तयार करायचा आहे आपल्याला. काय तयार करायचं आहे? प्रश्न. तर मला आता सर्वांनी एक एक प्रश्न सांगायचा आहे. उभं राहायचं आहे आणि एक एक प्रश्न सांगायचा आहे. श्रावणी.
वैष्णवी काय खाते? वैष्णवी काय खाते?
डबल झाला तो प्रश्न, रिपीट करायचा नाही, दुसरा सांग.
कल्याणी काय खाते? आराध्या कुठे आहे? दिव्या काय करते?
छान.
कल्याणी कुठं राहते? आर्यन कुठं गेला? राजवीर काय बघतो? देवांश कधी आला? सुजन काय करतो? श्रावणी काय खेळते? स्वरा कुठं गेली? शबनम.
प्रश्न सांगायचा आहे, सांग.
शबनम कुठे राहते?
छान. शबनम कुठे राहते?
किशोरी कुठं गेले? समर्थ काय करतो?
काय पितो? छान. प्रश्न सांगायचा आहे मला, सांगा.
बालाजी काय करतो? देवांश का कसा हाय?
आहे.
हाय. बालाजी. सुजन कसा आहे? हाय. आय काय करते? गौरव काय खातो?
छान. सगळ्यांनी छान प्रश्न तयार केले. पहा, तुम्हाला प्रश्नचिन्हाची ओळख झालेली आहे. म्हणजे आपण प्रश्न विचारल्यानंतर त्या वाक्याच्या शेवटी आपल्याला प्रश्नचिन्ह द्यायचं आहे. हे सगळ्यांना समजलं आहे? आता तुम्ही सर्वांनी जे सांगितले ते होते प्रश्न. काय होते ते? प्रश्न होते. आणि सगळ्यांना प्रश्नचिन्ह हे सुद्धा माहित आहे. पहा, मी फळ्यावरती काही प्रश्न, काही वाक्य लिहिलेले आहेत. त्या वाक्यामध्ये आपले जे दोन चिन्ह झालेले आहेत, पूर्णविराम आणि प्रश्नचिन्ह, त्यापैकी कोणतं चिन्ह येणार आहे ते वाक्य वाचायचं आहे आणि त्याच्या योग्य चिन्ह द्यायचं आहे. वैष्णवी.
वाक्य वाचायचंय अगोदर.
झाड झाडावर कोण आहे?
पहा, काय विचारले रे इथं?
झाडावर कोण आहे?
म्हणजे प्रश्न विचारला आहे की नाही? मग कोणतं चिन्ह येणार तिथं? हा, द्या त्या वाक्याच्या शेवटी ते चिन्ह. हात पुरतंय का बघा. शाबाश. पहा, प्रश्न विचारलेला आहे म्हणून प्रश्न चिन्ह द्यायचं आहे. गौरव, दुसरं वाक्य वाच.
श्रावणी काय खेळती ते?
आता मला सांगा, मी इथं
श्रावणी काय खेळते?
छान, त्यांनी प्रश्न पण वाचलाय आणि प्रश्नचिन्ह दिले. आराध्या,
देवांश काय करतो?
वाच, डबल वाच.
देवांश काय करतो?
काय आहे का ते? कोणता शब्द आहे तो? व्यवस्थित वाच.
देवांश कुठे गेला?
छान, शाबाश. पहा, सगळ्यांनी वाक्य वाचलंय, त्याला कोणतं योग्य चिन्ह आहे ते पण दिलेलं आहे. सगळ्यांनी सगळ्यांनी छान जोरात 3 टाळ्या वाजवायच्या आहेत.
धन्यवाद.